ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका नमस्कार मी डॉक्टर मुकेश बुधवानी मी कन्सल्टंट फिजिशियन डायबेटोलॉजिस्ट अपोलो क्लिनिक विमान नगर पुणेला प्रॅक्टिस करतो आहे माझी इकडे प्रॅक्टिस वीस वर्षापासून आहे आणि माझ्या पेशंटला माझे नेहमी हा मेसेज असतोय की आपले जे रुटीन लाईफस्टाईल डिसऑर्डर्स असतात ते आपण नेहमी काय आपण जे आपले लाईफस्टाईल मेटाबॉलिक डिसऑर्डर्स असतात ब्लड प्रेशर असतात डायबिटीज असतात ओबेसिटी असतात फॅटी लिव्हर असतात हे माझ्याकडे नेहमी नेहमी पेशंट रिपोर्ट घेऊन येतात की डॉक्टर माझे फॅटी लिवर आला आहे माझे शुगर वाढले आहे माले माझे कोलेस्ट्रॉल वाढले आहे पण हे सगळ्यांना माहिती आहे की हे सगळे आपले खाणं पिणं एक्सरसाईज आणि लाईफस्टाईल डिसऑर्ड लाईफस्टाईलमुळे हे सगळे आपले होते तर आमचा मेसेज एकदम मस्त एकदम क्लिअर आहे सगळ्या पेशंटसाठी की हे सगळे जे बिमारी आहे ते टाळण्यासाठी आपल्या हातात हे सगळे ऑप्शन्स असतात खाता आपन, आपन की आपण काय खातात ते माहिती असायला पाहिजे रुटीन मेडिकल चेकअप आपले जे आपण आपण आपले अपोलो क्लिनिकमध्ये आम्ही हे जे करतात की रुटीन मेडिकल चेकअप करतात पेशंटचे काय पॅरामीटर्स आहे पेशंटच्या फॅटी लिव्हर कशामुळे आहे त्याचे रिझन काय आहे पेशंटची डायजेशन कॅपॅसिटी कशी आहे व्हायटमिन डेफिशियन्सी आहे की नाही पेशंटला कशा कशामुळे ते वीकनेस होतात हेडेक होतात तर आमच्या मेन जे ऑप्शन जे आमच्या मेन जे मेन अप्रोच असतात की पेशंटसाठी इकडे अपोलो क्लिनिक विमाननगरमध्ये की पेशंटचा डिझीज प्रिवेंटिव्ह हेल्थ चेकअप करून ते डायग्नोसिस करतात आणि त्याच्या वेळेवर ऑटोमॅटिकली ते आपल्याला काय डाईट घ्यायची आपल्याला काय मेडिसिन्स घ्यायचं आणि आपल्याला छोटी छोटी काय काळजी घ्यायची की आपल्याले मोठे डिझीज जे आपल्याला आपण म्हणतात कोरोना याटरी डिझीज आपल्याला डायबिटिक रिटोनोपॅथी डायबिटिक रि न्युरोपॅथी ते नाही झाले पण टू टू प्रिव्हेंट ऑल दिस डिझीज लाईक डाय मेजर डिझिजेस ते आपल्याला छोटे छोटे काय आपल्याला बॉडीमध्ये प्रॉब्लेम आहे ते आपण रुटीन हेल्थ चेकअप करून त्यांना ते, ते जे ऍडवाईस करतात पेशंटला आणि जे पेशंट फॉलो करतात तर त्यांना हे खूप चांगले रिझल्ट मिळतात कोरोना नंतर जग बदलला आहे का किंवा त्याच्यामुळे आजारांची संख्या वाढली का किंवा रुग्णांना त्याचा काही त्रास होतोय का त्या लस वगैरे जे घरी समज पसरले तसा काही तसा काही विषय आहे का कोरोना कोरोना डिझीज नंतर, नंतर, नंतर काय झालंय ते काय फायदे तर झाले पण नुकसान जास्त झाले ते पेशंट घरी बसून ते जे आपले दहा दहा तास काम करत होते जे एक्सरसाइज नाही होती नव्हती ना हो नंतर त्यांना जे लस घेतली आणि स्पेशली ड्युरिंग ट्रीटमेंट ज्यांना कोरोना झाला त्यांना खूप स्टिरॉइड घेतले तर त्यांना आम्ही खूप बघितले की स्टिरॉइड इंड्यूज डायबिटीज स्टिरॉइड इंड्यूज हायपर टेन्शन ब्लड प्रेशर आणि त्यांच्या मोटापा वाढला ते कोरोनानंतर प्रॉब्लेम्स हे सगळे जे लाइफस्टाइल डिसऑर्डर्स आहेत खूप जास्त वाढले आणि लसचे साईड इफेक्ट ते आपण डायरेक्ट असं म्हणू शकत नाही पण रिसर्च आला की भाई ज्यांना लोकांनी जास्त न लस घेतले त्यांना नंतर कार्डिक इश्यूज वाढले पण ते जे आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणतात तर ते हे प्रॉब्लेम सगळे जास्त वाढले आहे तर आपल्याला हे प्रॉब्लेम आहे की नाही ते हेल्थ चेकअप करून ते आपले आपल्याला आपल्या काय प्रॉब्लेम वाढले की आपले शुगर वाढले आहे की हेल्थ चेकअप करून नंतर करतात आणि जे पेशंट आपले आज हेल्थ चेकअप रुटीन करतात त्यांना करतात की हे प्रॉब्लेम थोडेसे वाढले आहे आणि आपण त्यांची जे सोय आहे आणि त्यांचे जे जे ट्रीटमेंट आहे जे डाईटरी ट्रीटमेंट आहे लाईफस्टाईल चेंजेस आहे ते आम्ही त्यांना ॲडवाइज करतो रुग्णांनी मोठ्या आजाराला सामोरं जायचं नसेल भविष्यात तर पहिली गोष्ट अशी काय केली पाहिजे तुम्हाला असं वाटतं ते हे खूप महत्त्वाचं आहे की आपले जे जुने लोकांची जे सोच होती की प्रॉब्लेम वाढला तरीच डॉक्टरकडे जायचं हा आपल्याला ते चेंज करायचं आहे कोरोनानंतर ते सगळ्यांना कळलं की लस लस घेणे किती गरजेचं आहे आता खूप मोठे लोकांसाठी पण लस असतात निमोनिया फ्लू ते खूप लोकांना माहिती नसतात आम्ही त्यांना ऍडवाईस करतात त्यांना सांगतात की फक्त बाळांसाठी लस नसतात मोठे लोकांसाठी पण लस असतात तर हा एक महत्वाचा असतो दुसरा डॉक्टरांकडे त्यांचे लाईफस्टाईल चेंजेस आणि त्यांना प्रिव्हेंटिव्ह काय आपल्याला करायचं आहे हे याच्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे व्हिजिट करायचे असतात जुने लोकांचे कसा सो असतात की प्रॉब्लेम झाला तर डॉक्टर कडे जायचं जा। पण आम्ही म्हणतात नाही तुम्ही दरवर्षी आपले रुटीन चेकअप करा आणि जे पण रिपोर्ट आले जे पण आहेत ते स्वतः डॉक्टर कडे जाऊन दाखवा आणि जे पण असेल त्यांचे ते ऍडवाइस फॉलो करा फॅमिली डॉक्टर किती महत्वाचा असतो प्रत्येक कुटुंबासाठी आमच्या आम्ही अपोलो क्लिनिकमध्ये तेच आपल्याला फोकस आहे की आता आता स्पेशलिस्ट लोकांना सगळ्यां सोशल मीडिया आला आहे सगळे पहिले स्पेशलिस्ट हो त्यांना थोडासा पोटात दुखतात की ते ते ते, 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 ते बघतात कुठे स्पेशलिस्ट म्हणणार पण ते, ते विसरून गेले की नाही पहिले फॅमिली फिजिशियन ते तुमचे फॅमिली फिजिशियन सांगतात की तुम्हाला स्पेशलिस्टची गरज आहे की नाही आणि जर असेल तर कोणते स्पेशलिस्ट आहेत पण मी आम्ही कसं बघितली आम्ही आम्ही फॅमिली फिजिशियनचा रोल जास्त बघतो आहे आणि ते करतोय आणि आम्ही बघतो एटी पर्सेंट आपल्याला फॅमिली फिजिशियनकडे गेले की जास्त स्पेशलिस्टची गरज पडत नाही वेळेवर गेले तर आणि जर गरज आहे तर ते आपली फॅमिली फिजिशियन गाईड करतात तर अपोलो क्लिनिक इकडे विमाननगर आणि आपले अपोलो क्लिनिक आपले पुणे मध्ये सगळे त्यांच्या एकच अप्रोच आहे की जे फॅमिली फिजिशियनची जे आपली सुविधा होती आधी खूप वर्षा आधी आणि आता ते आपल्याला कमी बघतात ते इकडे आपण तुम्ही आल्यावर ते तुम्हाला आपल्याला जास्त दिसणार सर सध्या सोशल मीडियाचा युग आहे एकवीस तक चालू आहे बरेच समज आणि गैरसमज पसरले जातात आरोग्याच्या समस्येविषयी किंवा डॉक्टर आणि वैद्यकीय हॉस्पिटल या सगळ्या सुविधेविषयी त्याबद्दल काय सांगाल म्हणजे हे कसं ओळखायचं हे एखादी गोष्ट चुकीची की बरोबर आहे बघा बॉडी आपल्याला जे नेहमी आहे ना आपले शरीर आपल्याला आपल्याला ते काय ना काय वॉर्निंग देतात आमच्याकडे पेशंट येतात की आम्हाला दोन तीन वेळा असा घबराट आली पिच झाली होती आणि आम्ही ऑटोमॅटिक आपल्या ॲसिडिटीची गोडीन कडून जाऊन घेतली आणि नंतर जेव्हा आमच्याकडे आले तर आम्हालाकडले यांना मोठा काय हृदयाचा आजार ऑलरेडी आला आहे तर हे सगळे जे बॉडी आपल्याला लक्षण देतात या जे वॉर्निंग देतात ते तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन भेटायचं आहे आता ते फॅमिली फिजिशियनकडे भेटा आपले रुटीन डॉक्टरकडे भेटा पण माझा मेसेज एकच आहे की मी घरी बसून आता सोशल मीडियामध्ये तुम तुम्ही कोणत्याही गुगलमध्ये सर्च केली कोणतीही स्वेलिंग तर ते आपल्याला कॅन्सर दाखवणार पण सगळ्यांना कॅन्सर नसतात तर हे कोणी सांगतात की हे प्रॉब्लेम आहे की नाही किती मोठा आहे कसा डायग्नोज करायचं तर गुगलची इन्फॉर्मेशन या सोशल मीडियाची इन्फॉर्मेशन चांगली असते खराब नाही आहे पण डॉक्टर वेगळं असतात तुम्ही तेच जाऊन डॉक्टरकडे जाऊन डॉक्टरकडून ते कन्फर्म करायचं तर ते जे पण इन्फॉर्मेशन आहे चांगली आहे घ्या पण ते स्वतःने स्वतः ट्रीटमेंट नको करायचं वर्षभरात असे कुठले कुठले उपक्रमे आपल्या जे घेतं किंवा शिबिर असेल काही की ज्याच्याने नागरिकांमध्ये आरोग्याविषयी चांगली जनजागृती होईल असे कुठले कुठले गोष्टी आपण करतो वर्षभरात आमच्याकडे काय होते वर्षभर जसं वर्ल्ड हेल्थ डे आहे वर्ल्ड हेल्थ डे आहे असतात आता आमच्याकडे हे जे प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप्सवर आम्ही डिस्काउंट स्पेशली डिस्काउंट देतात रुग्णांना आ, आपले कन्सल्टेशन फ्री ठेवतात विथ पॅकेज की पेशंट क कद, कधी कधी पेशंट म्हणतात नाही मला हे त्रास दात्यांचा त्रास नाही आहे पण आम्ही त्यांना फ्री कन्सल्टेशन देतात तुम्ही जाऊन बघा भेटा डॉक्टरना जर काय प्रॉब्लेम नाही तर डॉक्टर काय पैसे घेणार नाही कन्सल्टेशन फ्री आहे पॅकेजसोबत आपल्याला डॉक्टरांचे कन्सल्टेशन फ्री असतात तर ते हे सगळंच जे सोय आहे आपल्या क्लिनिकमध्ये ते त्यांचे बेनिफिट घ्यावं म्हणजे ते ज्या ते विनंती आहे की ते त्याचे बेनिफिट घ्यावं अच्छा तरुण पिढीला काय संदेश देता बाबा आरोग्याविषयी काय काळजी घेतली पाहिजे तरुण पिढीने बघा आता आपण जे ऐकतात सोशल मीडिया पण सांगतात आपल्याला की आता थोडंसं ते आपण जे म्हणतात की जेवण या फूडमध्ये ॲडल्ट्रेशन वाढलं आहे आणि आपल्या लोकांना माहिती आहे की बाहेर खाण्यामुळे जे क्वालिटी ऑफ फूड आहे ते खूप चांगलं नाही आहे कॉम्पिटिशन वाढली आहे रेस्टॉरंट आपल्याला स्वस्त देण्यासाठी काय ना काय आपल्याला क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करतात तर बाहेर जेवण थोडंसं कमी करायचं आहे घरचे जेवण जास्त चांगलं खायचं आपल्या महत्त्वाचं हे नाही की कि आपण किती खातात महत्त्वाचं आहे की आपण काय खातात तर ते हे थोडंसं जे गायडन्स आहे जे आपले वडील पण देतात आपले स्कूलमध्ये टीचर पण देतात की काय हेल्दी खायचं पण हे डॉक्टर जाऊन डॉक्टर करून भेटून काय खायचं ते डायटरी काय फॉलो करायचं हे त्यांना ते आपल्या ऍडवाइस घेऊन आपले नेहमी ऍडवाइस घ्यायचे आपल्याला माझी हे विनंती आहे इथे सत्तारखेला जागतिक आरोग्य दिन आहे कशा पद्धतीने शुभेच्छा द्या आणि नवीन पिढी जी डॉक्टर की वैद्यकीय क्षेत्रात येते त्यांना पण तुम्ही काय संदेश देऊ इच्छित काय इच्छिता मा माझ्या हे सगळे डॉक्टरना विनंती आहे आणि पेशंटला पण सांगतो की हे जे फॅमिली फिजिशियन आधी आमच्याकडे होते आम्ही पण लहान होते आमचे एक फॅमिली फिजिशियन होते घरचे सगळे प्रॉब्लेम घरचे सगळे लोक काय पण असतात तर ते, ते पहिले जाऊन फॅमिली डोक्या दुखल्या जातात डायरेक्ट न्युरोलॉजिस्ट नाही गेले की फॅमिली फिजिशियन गेले तर आपल्याकडे मग डॉक्टरांकडे आणि आपले जे बाकीचे जे, जे नवीन पिढीचे लोक आहेत त्यांना पण मग सांगायचे की फॅमिली फिजिशियन सारखी वस्तू असतात फक्त त्यांना पहिले कन्सल्ट करायचं कोणताही प्रॉब्लेम झाला तर डायरेक्ट आपल्या स्पेशलिस्टला जाऊन आपल्याला ते जाऊ शकतात आपल्याला जे ओपिनियन घ्यायची ते घ्या ऑनलाईन अवेलेबल असतात ते आपले आपले स्पेशलिस्ट पुण्या सगळेकडे अव्हेलेबल आहे पण आपली फॅ फा, फॅमिली फिजिशियन ते आपले सगळे पेशंटना फॅमिलीना एक फॅमिली फिजिशियन असायला पाहिजे आणि अपोलो क्लिनिकमध्ये ते आपले जे सुविधा आहे सोय आहे ते आपण त्याचे फायदे घ्या शुभेच्छा सगळ्यांसाठी आणि माझ्या हे विनंती आहे की आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची चांगला हेल्दी जेवण करायचा आणि वेळेवर व्यायाम करायचा आणि आपले जे बेसिक जे आपले व्यायामसाठी आहे आणि बेसिक जे लाईफस्टाईल जे मॉडिफिकेशन्स आहेत ते चांगल्याने प्राप्त पाळायचे